अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Swadisht Menuमध्ये स्वागत आहे. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे दिवे आपण आता 2-3 दिवस उन्हात सुकवणार आहेत. बघा कसे निघाले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि मग नंतर पुसून आपण ठेवू शकतो डब्यात. पुढच्या वर्षी पिशवीत पण पॅक करून ठेवू शकता, पुढच्या वर्षी कामात येतील. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. दिवाळीचे दिवे फेकण्याआधी हा व्हिडिओ नक्की बघा. घरातल्या 3 साहित्यापासूनच आपण साफ करणार आहेत दिवे, नक्की बघा तुम्ही. हे बघा, हे दिव्यांची आहेत ना वाती काढून घेणार आहेत आपण. आता पूर्ण वाती काढून घेऊ. आणि थोडं तेल असेल ना ते पण काढून घ्यायचं. पूर्ण तेल काढून घ्यायचं दिव्यांमधून. हे बघा, पुढच्या वर्षीसुद्धा हे दिवे तुम्हाला कामात येणार आहेत. हे बघा किती सुंदर दिवे आहेत, कशाला टाकून द्यायचे. हे पहा, आता पुढे व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आणि तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. गरम पाणी टाकतोय आपण आता. हे बघा तुम्ही पाहू शकता, आपले दिवे बुडतील ना एवढं पाणी घ्यायचं. हे पहा कशी वाफ निघते, असं पाणी घ्या. 1 चमचा कपडे धुण्याचं पावडर घेतलंय आपण. 1 चमचा बेकिंग सोडा घेतलाय, खाण्याचा सोडा, आणि 1 चमचा विम लिक्विड घेतोय. हे बघा, हे सोल्युशन आता चांगलं मिक्स करून घेऊ आपण. हे पहा, आणि आता याच्यात आपण हे दिवे सोडतोय.
त्याच्यावर असं बुडतील ना असं पाणी टाकत राहायचं. हे पहा, 5 मिनटं आपण आहे ना, 5-10 मिनटं हे पाण्यात दिवे असेच ठेवणार आहेत. हे बघा, पूर्ण स्वच्छ होऊन जातात दिवे, अगदी नव्यासारखे होतात. गरम पाणी हात नाही घालायचा, चमच्यानेच खालीवर करायचे. मीठ आणि लिंबू हेही तुम्ही टाकू शकता. मी तर 3च साहित्य वापरलेले आहेत. आता थोडं मीठ टाकते. हे बघा, 10 मिनटं झालेले आहेत. 10-15 मिनटं तुम्हाला ठेवता येईल तसे तेवढे तुम्ही ठेवू शकता. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. हे पहा, आणि असं थोडंसं थोडं ब्रशने घासून घ्यायचं. हे पहा, सर्व दिवे आपण असे ब्रशने घासून घेणार आहेत आता. हे पहा, हे बघा, तुम्ही पाहू शकता. हे पहा, हा काळा भागही निघून जातो. हे बघा, चांगलं घासायचं. हे पहा, हे बघा कसं पाणी निघालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आपण सर्व दिवे आता याच्यातून काढतोय. हे बघा, सर्व चिकट पाणी निघालेलं आहे तेलाचं. आता चांगलं पाण्याने धुवून घेऊ आपण. हे दिवे आपण आता 2-3 दिवस उन्हात सुकवणार आहेत. बघा कसे निघाले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि मग नंतर पुसून आपण ठेवू शकतो डब्यात. पुढच्या वर्षी पिशवीत पण पॅक करून ठेवू शकता, पुढच्या वर्षी कामात येतील. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. हे बघा, आपले दिवे किती क्लीन झाले, तुम्ही पाहू शकता. हे पहा, चांगलं कडक ऊन दाखवायचं 2-3 दिवस, मग त्यांना तर ओलसरपणा राहत नाही आणि छान वर्षभर त्यांना काही होणार नाही. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.